नमस्कार मी कोड क्रमांक सदुसष्ट साहित्य केसरी स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस द्वितीय फेरीसाठी माझी स्वरचित रचना सादर करतोय रचनेचं शीर्षक आहे झाड फळ दिल फुल दिल दिला जगण्याचा श्वास फळ दिल फुल दिल दिला जगण्याचा श्वास बाई चाले तोऱ्या मंदी दिला गजऱ्याला वास चाले तोऱ्या मंदी दिला गजऱ्या लावास बाळखेळे पाळण्यात दिल आधाराची काठी बाळखेळे पाळण्यात दिल आधाराची काठी झोका बांधला पांधिला दिली खेळाया सोंगटी झोका बांधला पांधिला दिली खेळाया सोंगटी घर दिल दार दिल घर दिल दार दिल दिल घरास घर रोटी भाजायास दिल चुली सरपण रोटी भाजा यास दिल चुलीतल सरपन दिले राऊळाला दार जळे धुपे साठी राळ दिले राऊळाला दार जळे धुपे साठी राळ काठी झेंड्या चिर दिली दिली गळ्यातली माळ काठी झेंड्या चिर दिली दिली गळ्यातली माळ औत दिल मोठ दिली औत दिल मोठ दिली दिल तिफन व खर बैल सजले पोळ्याला दिली गोंड्याला चवर बैल सजले पोळ्याला दिली गोंड्याला चवर पक्षी घरटी बांधती दिल फिरण्यास पक्षी घरटी बांधती दिल फिरण्यासरान दारितोरण बांधाया दिल झाडान रे पान दारि तोरण बांधाया दिल झाडान रे पान धन्यवाद